अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर उद्या रात्रीच बारा वाजता म्हणजेच उद्याच्या रात्रीच बारा वाजता बारा नंतर म्हणजेच बारा एकोणचाळीस ला पाळणा हलणार आहे ते आपल्या बाळकृष्णाचा. अं म्हणजेच सोळा तारीख सुरू होते. तुम्हाला त्याबद्दलचा क्लिअर व्हिडिओ मी टाकलेला आहे. कोणती चूक झाली होती ते देखील सांगितलेलं आहे. कोणत्या म्हणजे टाइम वगैरे तुम्हाला थोडंसं चुकीचं माझ्याकडून गेलं होतं ते देखील तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत जन्म झाल्यानंतर बाळकृष्णाचा आपला जन्म झाल्यानंतर पाळणा हलल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. बघा, उद्या शुक्रवार देखील आहे, म्हणजे भरपूर जणांचे वैभव लक्ष्मीचे उपवास देखील सुरू असतील. अगोदर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. वैभव लक्ष्मीचे ज्यांचे ज्यांचे उपवास सुरू आहेत बघा, एकतर वैभव लक्ष्मीचा उपवास असणार आहे तुमचा, त्याचं व्रत देखील असणार आहे. त्याचसोबत तुमचा अं बाळगोपाळ कृष्णाचा आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास देखील असणार आहे. अं कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा एकादशी प्रमाणे सकाळ संध्याकाळ असतो. कोणी कोणी दुसऱ्या दिवशी दहीहंडी फुटल्यानंतर सोडतं, कोणी कोणी रात्री बारा नंतर पाळणा हलला की नंतर तो आपण जो काला वगैरे पोह्यांचा काला केलेला आहे किंवा पंचामृत केलेला आहे त्याने आपला आपण उपवास सोडत असतो. अं सगळ्यांना असाच प्रश्न पडला असेल, वैभव लक्ष्मीचं व्रत किंवा त्याचा उपवास कसा सोडायचा. असं म्हटलं जातं की बा एक उपवास सोडला आपण म्हणजे एक उपवास सोडायला गेलो की दुसरा उपवास आपोआप सुटला जातो. मग मी तुम्हाला काल सांगितलेलं वरण भाताचा वास घ्या म्हणून सांगितलेलं, म्हणजे फक्त थोडासा वास घ्यायचा बस, दुसरं काही देखील करायचं नाही. किंवा तुम्ही फळं देखील खाऊन उपवास सोडू शकता, फलाहार घ्या, फल फळ खाऊन तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालणार आहे. वैभव लक्ष्मी मातेला आपण कोणती कोणता नैवेद्य दाखवायचा तर तुम्ही फळांचा, दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी देखील चालणार आहे उद्याच्या दिवशी. ही एक गोष्ट तुमची क्लिअर झाली असेल, तुम्हाला समजलंच असेल आता कशा पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता तुमच्या शंका क्लिअर झाली असेल तरी देखील अजून काही राहिलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, कमेंटमध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी नक्कीच देईन. आता आपण बघणार आहोत की आज पाळणा हलल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. तर कारण बघा, जरा ज्या प्रकारे कृष्ण जन्माष्टमीचा पाळणा हलणं महत्वाचं आहे, कृष्ण जन्म महत्वाचा आहे, त्याच पद्धतीने भगवान श्रीकृष्णाच्या आपल्याला सेवा करणं देखील तितक्याच महत्वाचे आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणजे कोण? साक्षात भगवान विष्णूंचे रूप आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा आपल्या हातातून घडणार आहे आणि ती सेवा आपल्याला घडवायची आहे. आता काय काय सेवा करायच्या, कशा पद्धतीने करायच्या हे देखील मी तुम्हाला सांगते. बघा, सगळ्यात अगोदर उद्या आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पाळणा बारा एकोणचाळीस ला हलणार. बारा एकोणचाळीस नंतर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या सगळ्या सेवा करून घ्यायच्या आहेत. नाही शक्य झालं, जितक्या जमतील तितक्या सेवा करा आणि राहिलेल्या तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जरी केल्या तरी देखील चालते, किंवा खूप वेळ होत असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी केली तरी देखील चालते.
रात्रीच्या वेळेस
थोडे तरी थोड्या एक दोन सेवा तर कमीत कमी त्याच्यातल्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
माहित आहे सेवा थोड्या जास्त असणार आहेत, जास्त म्हणजे बघा ज्या सेवा सांगणार आहे त्याच्यातल्या अर्ध्या रात्री करा, अर्ध्या सकाळी केलं तरी देखील चालणार आहे. सगळ्यात महत्वाची सेवा, सगळ्यात अगोदर भगवान विष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. आपण बाळकृष्णाची सेवा करतो ती कशासाठी करतो बरं, याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? भगवान विष्णूंची सेवा आपल्याकडून घडत आहे आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम कमीत कमी एकदा तरी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाची सेवा करायची आहे. बघा हे विष्णू सहस्त्रनामाची छोटीशी पोथी आहे, ही तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाईल. आता मी ही आणली आहे एकोणवीस रुपये, म्हणजे वीस रुपये पकडा तुम्ही, एकोणवीस रुपयाची ही पोथी आहे, आताच आणलेली आहे, त्यामुळे ही पोथी तुम्हाला एकोणवीस रुपयाची मिळणार आहे. विष्णू सहस्त्रनाम याच्यामध्ये आहे व विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम वेगळे आहे, विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आहे, त्यामुळे विष्णू सहस्त्रनामावली देखील तुम्हाला बोलायची आहे. आता बघा विष्णू सहस्त्रनामाची तुम्हाला सेवा करायची आहे. आता विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जर पठण होत नसेल किंवा तुम्हाला उच्चार स्पष्ट येत नसेल तर उच्चार स्पष्ट नाही आले तर आपल्याला आपलं मन घाबरतं, आपल्याकडून काही चूक होते का काय असं वाटतं, तर तुम्ही युट्यूबला लावून देऊ शकता, पण श्रवण पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून तुम्हाला श्रवण करावं लागणार आहे. श्रवण करायचं आहे किंवा तुम्ही पठण जरी केलं तरी देखील चालणार आहे. दुसरी सेवा, दुसरी सेवा आहे व्यंकट स्तोत्राची. व्यंकट स्तोत्र संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणला तर लगेच दोन मिनिटाच्या आत तुमचं होऊन जाईल, प्राकृतमध्ये म्हणला तर थोडा वेळ लागेल. आता संस्कृतमध्ये व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नोमित विक्रमः शंखशरणो अनिरुद्ध शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. अशा पद्धतीने तुम्हाला संस्कृतमध्ये मग तुम्ही एक आवर्तन घ्या, तीन घ्या, पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या किंवा एकवीस घ्या, तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही आवर्तने घेऊ शकता. नंतर तिसरी सेवा बघा, तुम्हाला तुळशीपत्र लागणार आहे या दिवशी, त्यामुळे तुळशीपत्र अगोदर तुमच्या घरामध्ये अवेलेबल करून घ्या. एक जरी तुळशीपत्र तुमच्या जवळ असलं तरी देखील चालेल. एक तुळशीपत्र वाहून देखील आपण विष्णू सहस्त्र नामाची विष्णू सहस्त्र नामावली पठण करू शकतो. विष्णू सहस्त्र नाम आणि विष्णू सहस्त्र नामावली हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. भगवान विष्णूंची एक हजार एक नावं घ्यायची घ्यायची आहेत आपल्याला. शक्य झालं तर आवर्जून ही एक हजार एक नावं घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, प्रत्येकाने करायचा आहे आणि घ्यायचीच आहेत. मग तुम्ही रात्री फक्त भगवान विष्णूंच्या कोणकोणत्या सेवा करायच्या ते देखील तुम्हाला मी सांगते. म्हणजे तुम्हाला जर जास्त वाटत असेल एकदा सेवा करणं तर रात्री किती करायची आणि सकाळी किती करायचे ते देखील तुम्हाला मी सांगते. नंतर विष्णू सहस्त्र नामावली झाल्यानंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी जप केला आणि तुळशीपत्र वाहिलं तरी देखील चालणार आहे. विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा बोलायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा बोलायचा आहे. विष्णू गायत्री सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री सोळा वेळा. आणि नंतर तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेचा पंधरावा अध्याय बोलायचा आहे आणि गीतेचे जे अठरा नावे आहेत ती तुम्हाला नावे घ्यायची आहेत. आता गीतेची अठरा नावे कोणकोणती ते देखील मी तुम्हाला सांगते. गीतेची अठरा नावे आपल्याला घ्यायची आहेत. आता ते गीतेची अठरा नावे काय काय आहेत ते बघा.
गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञान मंजिरी, तत्वार्थ ज्ञानमंजिरी अशी अठरा नावे आहेत. वरील गीतेची अठरा नावे एक वेळा जपल्याने संपूर्ण भगवद्गीता पठण केल्याचे आपल्याला फळ मिळत असते. जी अठरा नावं आहेत ती जर तुम्ही घेतली तर संपूर्ण भगवद्गीता पठण केलेल्याचं फळ तुम्हाला मिळतं. त्यामुळे आवर्जून तुम्ही ही नावं घ्यायची आहेत आणि अठरा वेळा म्हटलं तरी देखील चालतील, म्हणजे तुमचं अठरा वेळा भगवद्गीता पठण केलेल्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. अशा पद्धतीने तुम्हाला गीतेची अठरा नावं घ्यायला अजिबात विसरायची नाहीयेत. गीतेची अठरा नावं झाल्यानंतर जो मंत्र तुम्हाला मी गेल्या वेळेस सांगितलं होतं तो मंत्र तुम्हाला एक माळ घ्यायचा आहे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राची एक माळ घ्यायची आहे. आणि जो सगळ्यात प्रभावी व अति उच्च कोटीचा असा मंत्र आहे तो म्हणजे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राची तुम्ही एक माळ घ्या किंवा दिवसभर तुम्ही पुटपुटत राहा, दिवसभर नाम जप करा या मंत्राचा. अतिशय अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या मंत्राची सेवा करायला अजिबात विसरायचं नाही. कमीत कमी एक माळ तर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्राची सेवा करायची आहे. आता तुम्हाला कळलंच असेल या सगळ्या सेवा कोणकोणत्या आहेत, किती सेवा आहेत. आता रात्री जर करायचं असेल तर तुम्ही रात्री विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली या दोन्हीतले एक करा, म्हणजे दोन्हीलाही वेळ लागतो, त्यामुळे दोन्हीतले एक करा. व्यंकटेश स्तोत्र तुमच्याकडून होऊ शकतं. त्याच पद्धतीने बघा तुमच्याकडून विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा होईल, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा होईल तुमचा, गीतेचे अठरा नावे देखील होतील. भगवद्गीतेचा शक्य झालं तर पंधरावा अध्याय बोलण्याचा प्रयत्न करा आणि या मंत्राची एक एक माळ जरी घेतली तरी देखील चालेल. आणि राहिलेले जर विष्णू सहस्त्रनाम रात्री बोलला तर विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही सकाळी करा. नंतर तुम्ही गीतेचा पंधरावा अध्याय जरी सकाळी केले तरी देखील चालेल आणि दोन्हीतल्या एका मंत्राची माळ देखील सकाळी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही सकाळी रात्री अर्ध्या सकाळी अर्ध्या केले सेवा तरी देखील चालणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच कधीच कुठेच जात नाही, स्थिर त्याच घरात राहते, त्याच घरावरती आपला आशीर्वाद बनवून ठेवते आणि त्याच घरामध्ये जे काही तुमचं कर्जमुक्ती असेल, ऋण मुक्त ऋण असेल, त्याच पद्धतीने कोणतीही आर्थिक संकट असेल त्या संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग किंवा बाहेर पडण्याचा मार्ग लक्ष्मी माता स्वतः मोकळा करत असते. लक्ष्मी येण्याचे मार्ग देखील ती स्वतः मोकळे करत असते. त्यामुळे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीच्या अशा या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाहीयेत. उद्या प्रत्येकाने संध्याकाळी आमच्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी केली जात नाही असं वगैरे असं काही बोलू नका. तुम्ही सुरुवात करा, आतापर्यंत नाही केली तर तुम्ही सुरुवात करा आणि रात्री बरोबर बारा एकोणचाळीस ला अं, भगवान श्रीकृष्णाचा, आपल्या बाळकृष्णाचा पाळणा हलला पाहिजे आपल्या घरामध्ये. आणि नंतर हे थोडे जमतील तेवढ्या सेवा करा आणि राहिलेल्या सकाळी उठून केलं तरी देखील चालणार आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.